तर नमस्कार मित्रांनो, आज गुरुपौर्णिमा आणि सर्व मित्रपरिवाराला गुरुपौर्णिमेच्या खूप खूप हार्दिक शुभेच्छा. आणि बघा मित्रांनो, आज योगायोग सुद्धा आहे, आज गुरुवार सुद्धा आहे, त्याच्यामुळं तुम्हाला गुरुबद्दल दोन शब्द सांगतो. तर गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देव महेश्वरा, साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. तर मित्रांनो, गुरुशिवाय जीवनाला काही अर्थ नाही, गुरुशिवाय काही पर्याय नाही. म्हणून गुरुला मानवी जीवनामध्ये अनन्यसाधारण महत्त्व आहे. गुरुशिवाय माणूस प्रगती करू शकत नाही, विकास करू शकत नाही. आणि गुरु माणसाच्या जीवनामध्ये का असला पाहिजे, तर सर्वप्रथम आपण आपल्या आईवडिलाला <clears throat> गुरु मानतो आणि नंतरचे गुरु आपले म्हणजे शिक्षक. जेव्हा आपण शालेय शिक्षण घेत असताना आपल्याला गुरु म्हणून शिक्षक महत्त्वाची भूमिका बजावत असतात. तर सर्वप्रथम गुरु म्हणून आपण आईवडिलाला समजतो, कारण आपला जन्म झाल्यापासून, लहानपणापासून आपल्याला जे आपल्या जीवन जे आपलं घडत असतं, आपल्याला चांगलं काय, वाईट काय, आपण घडलो पाहिजे, चांगलं शिकलो पाहिजे, आपण आपली प्रगती केली पाहिजे, आपला शारीरिक विकाससुद्धा झाला पाहिजे, शालेय विकाससुद्धा झाला पाहिजे, याची सर्व जबाबदारी आणि ही जी जडणघडण जीवनाची जे करत असतात ते आईवडील करत असतात. आणि नंतर आपण शाळेत गेल्यावर आपल्या शालेय जीवनात आपले गुरु म्हणजे आपले शिक्षक करत असतात. कारण शिक्षक म्हणजे एक ते आपले गुरु असतात. कारण शिक्षकाकडे जातीभेद नसतो, गरीब श्रीमंत नसतो, सगळ्या विद्यार्थ्यांना किंवा सगळ्या शिष्यांना ते समान दर्जा देतात, समान वागणूक देतात आणि समान वागणूक देऊन समान शिक्षण देतात. आता त्यामधून कसं आहे, कोणाला कोणी किती घेते, कोणी किती घेते, कोणाला कोणी भरपूर घेते, कोणी कमी घेते आणि आपोआपल्या बुद्धीनुसार किंवा आपोआपल्या बुद्धीनुसार किंवा टॅलेंटनुसार किंवा आपोआपल्या क्षमतेनुसार सर्व विद्यार्थी, सर्व शिष्य हे घेण्याचा प्रयत्न करतात. पण देण्याचं काम हे गुरु करतात आणि देण्याचं काम गुरु करत असताना ते तिथं कधीही भेदभाव करत नाही की बा हा गरीब आहे, हा श्रीमंत आहे, हा गरिबाचा मुलगा आहे, हा श्रीमंताचा मुलगा आहे. तसंच आई वडील सुद्धा, आई वडिलांना किती मुलं असले तरी ते हे म्हणत नाही की याला, ते सगळ्यांना समान वागणूक देतात आणि सगळे आपले मुलं घडले पाहिजे, शिष्य घडले पाहिजे, हे नेहमी आई वडील आणि शिक्षक असे प्रयत्न करत असतात. तर माझ्या सर्व आज वडीलधाऱ्या माणसांना किंवा आई वडिलांना, वडीलधाऱ्या माणसांना आणि गुरुजनांना म्हणजे शिक्षक लोकांना आज <clears throat> खूप खूप हार्दिक शुभेच्छा. आणि असेच तुम्ही पण गुरुचा आदर ठेवत जा, मान ठेवत जा.